हॅलो दोस्तो, मन बंधन या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या मालिकेचा पाचवा एपिसोड बघणार आहोत. सत्य कधीच कायम लपून राहत नाही. एकोणीसशे पंच्याण्णवच्या रात्री जे घडलं त्याचे परिणाम अजूनही देशमुख कुटुंबावर आहेत. पण आज एका अशा रहस्याचा पर्दाफाश होईल ज्याने नात्यांचे अर्थच बदलून जातील. देशमुख वाड्याचा हॉल. पोलीस विनयाला अटक करून नेत होते. किरण घाबरलेला होता आणि रडतही होता. सिद्धार्थ दाराशी उभा राहून शांतपणे हसत असतो. किरण ओरडून म्हणाला, आईला कुठं नेताय? तिनं काहीच केलं नाही. पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात, एकोणीसशे पंच्याण्णवचा खून केस पुन्हा उघडली गेली. सगळे पुरावे तुमच्या आईविरुद्ध दाखवतायत. किरण म्हणतो, ही सगळी सेटिंग आहे. कुणीतरी आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायला बघतोय. विनया किरणकडे वळते आणि डोळ्यात पाणी आणून म्हणते, किरण, माझ्यावर विश्वास ठेव, पण ते कव्हर उघडू नकोस. पोलीस तिला नेतात. किरणच्या डोळ्यात भीती आणि रागाचं वादळ येतं. रात्री सिद्धार्थ आपल्या गाडीत बसलेला कोणाशी तरी फोनवर बोलत असतो. सिद्धार्थ म्हणत असतो, प्लॅन अगदी व्यवस्थित चाललाय. विनया आता तुरुंगात आहे. पुढचं पाऊल म्हणजे किरणला तोडणं. फोनच्या दुसऱ्या बाजूला हसण्याचा आवाज येतो. तो अनोळखी आवाज. लक्षात ठेव सिद्धार्थ, जर सत्य बाहेर आलं तर तुझं आयुष्यही उद्ध्वस्त होईल. सिद्धार्थ शांतपणे म्हणाला, माझं आयुष्य आधीच उद्ध्वस्त झालंय. आता फक्त सूड उरलाय. दुसऱ्या दिवशी सकाळी कॉलेजच्या गच्चीवर किरण एकटा बसलेला होता. ईशा मागून येते. ईशा हळूवारपणे म्हणते, किरण, काल रात्री मी बातमी ऐकली. मी तुझ्यासोबत आहे. काही काळजी करू नकोस. किरण रागाने म्हणाला, ईशा, मला कोणी नकोय माझ्याभोवती. सगळं खोटं आहे. माझं आयुष्य, माझं नातं, माझं अस्तित्वसुद्धा. ईशा त्याचा हात धरते आणि किरणला म्हणते, किरण, सत्य जे काही असेल आपण एकत्र लढू. पण तू मला दूर ढकललंस तर मी तुला गमावेन.
किरण तिच्याकडे पाहतो, पण काही बोलत नाही. रात्री किरण वाड्याच्या तळघरात जातो. विनयाने न उघडलेलं कव्हर त्याच्या हातात होतं. किरण स्वतःशी पुटपुटतो, आईनं का सांगितलं होतं हे न उघडायला? कदाचित यातच माझ्या वडिलांचं रहस्य दडलं असेल. तो कव्हर उघडतो. आत काही फोटो, जुनी चिठ्ठी आणि डीएनए रिपोर्ट असतो. चिठ्ठीवर लिहिलं होतं, किरण, जर हे वाचतोयस तर जाणून घे. तुझं आडनाव देशमुख असलं तरी तुझा जन्म त्या रात्रीच्या रक्तातून नाही झालेला. तुझा खरा बाप सिद्धार्थचे वडील आहेत. किरण थक्क होऊन जातो. फ्लॅशबॅक चालू होतो. वीज कडाडते. देशमुख वाडा, एकोणीसशे पंच्याण्णव साल. विनया, सिद्धार्थचे वडील आणि आणखी एक गुप्त पुरुष एका डीलसाठी भेटतात. वाद वाढतो, ढकलाढकली आणि अचानक गोळी चालते, पण गोळी कुणाला लागत नाही. गुप्त पुरुष रक्तबंबाळ अवस्थेत, जर हे रहस्य बाहेर आलं, तुमचं सगळ्यांचं आयुष्य संपेल. विनया घाबरलेली, सिद्धार्थचे वडील थरथरत होते. आणि इथेच फ्लॅशबॅक संपतो. किरण सिद्धार्थला भेटायला जातो. हातात डीएनए रिपोर्ट हातातील डीएनए रिपोर्ट त्याच्या समोर फेकतो. किरण कडवट हसू आणत म्हणतो, अभिनंदन सिद्धार्थ, तू माझा सावत्र भाऊ आहेस. सिद्धार्थ थक्क होऊन जातो. सिद्धार्थ म्हणतो, खोटं आहे हे. विनयाची नवीन नाटकं आता सुरू झाली आहेत. किरण म्हणाला, नाही, हे पुरावे तुझ्या वडिलांच्या सहीचे आहेत. सिद्धार्थच्या चेहऱ्यावरून सूड वितळून गोंधळ आणि भीती दिसू लागते. रात्री देशमुख वाड्यात सगळे जमलेले होते. अचानक दिवे जातात आणि पूर्ण अंधार होतो. विजेच्या प्रकाशात एक सावली येताना दिसते. ती सावली म्हणजे तोच असतो, काळा कोटधारी माणूस. सर्वजण भीतीने थबकतात. काळा कोटधारी माणूस गंभीर आवाजात म्हणतो, एकोणीसशे पंच्याण्णवचं जे रहस्य उलगडलं ते फक्त अर्धसत्य आहे. सर्वजण थक्क होऊन त्यालाच ऐकत असतात. काळा कोटधारी म्हणाला, किरणचा खरा बाप सिद्धार्थचे वडील नाहीत. तो पुढे सांगतो, किरण, तू एका अशा व्यक्तीचा मुलगा आहेस ज्याचं नाव या घरात घेणंही बंदी आहे.
सर्वांच्या चेहऱ्यावर प्रचंड भीती होती. पुढच्या एपिसोडमध्ये किरणच्या जन्मामागचं अंतिम सत्य काय आहे? काळा कोटधारी माणूस कोण आहे? सिद्धार्थ आणि विनयाचं आयुष्य बदलवणारं गुपित काय आहे? आणि हे रहस्य उलगडलं तर देशमुख कुटुंबाचं भविष्याचं काय होईल? पुढे हे सर्व पाहण्यासाठी पुढचा एपिसोड नक्की बघा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा भाग कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.